श्री स्वामी समर्थ. आपल्याच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या चॅनेलवर आज तुमच्यासाठी श्रीमंत होण्याची 50 कारणे घेऊन आलो आहोत. आपण कोणती चूक टाळावी हे देखील सांगणार आहोत. चला तर सुरू करूया. हळद, केशर यांचा टिळा लावण्यामुळे श्रीमंती येते. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळेस उघडा ठेवावा, त्यावेळेस धूप दाखवावा. तिसरे, घरात ज्या खोलीत तिजोरी ठेवलेली असते त्या भिंतीचा रंग काळा, लाल अथवा निळा नको, पिवळा असावा. चौथं, आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. पाचवं, तुळशीत काही लोक शंकराची पिंड ठेवतात, ते चुकीचं आहे. तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात, तेही चुकीचे आहे. तुळशीत फक्त देवास वापरलेले पाणी विसर्जित करावे. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावले चिकटवू नयेत, कारण त्या लक्ष्मीच्या पावलांवर आपली पावले पडणे हे काही बरे नाही. सातवं, रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एकही रुपया खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. 8. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावूनच नंतर देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यास वा वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे, म्हणजे यश मिळते. 10. संध्याकाळनंतर दिवे लागल्यावर कोणाला पैसे देऊ नये. तसेच राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे व्यवहार करू नये. 11. सूर्यास्ता अगोदर मोठी खरेदी करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. 12. बुधवारी पैसे कोणास उधार देऊ नयेत, दिल्यास ते बुडतात व वसुलीला त्रास होतो. गुरुवारी पैसे देणे चांगले. मंगळवारी कर्जाचे पैसे देऊन कर्जफेड करावी वा शुक्रवारी कर्जफेड स्थितीत सुधारणा होते. मंगळवारी पैसे कर्ज घेतल्यास ते लवकर फिटत नाहीत. दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते, पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. घरात मनी प्लेट लावू नका, पैशाची चणचण भासते. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेतच. मोकळ्या खिशाने कधीही बाहेर पडू नये. पैसा पैसा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान 108 वेळा म्हणावा. कोणीही एका व्यक्तीचा रोज 1000 जप करावा, धनलाभ होतो. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी, लक्ष्मीची मोठी बहीण अवदसा काढता पाय घेईल आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल. घराच्या वा दुकानाच्या दरवाजाला पायांनी स्पर्श करू नये.
जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो आणि सूर्योदय अथवा सूर्यास्त समयी झोपतो, तो साक्षात विष्णू असला तरी लक्ष्मी त्याला सोडून निघून जाते. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य व तेजाची प्राप्ती होते. रुद्राक्ष धारण करण्यासाठी वय, धर्म, जात, लिंग, देश इत्यादी नाहीत. रुद्राक्षाचे पावित्र्य नेहमी राखायचे असते. त्यामुळे रुद्राक्षाची माळ झोपताना अथवा शरीर संबंध ठेवताना वापरू नये. रुद्राक्षाची माळ घालून मृताजवळ जाऊ नये. कोणत्याही कारणाने रुद्राक्षाची माळ अशुद्ध झाली तरी ती दुधाने घेऊन श्रद्धापूर्वक तिची पूजा करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 एवढा जप करावा व नंतर रुद्राक्ष माळ धारण करावी. दर गुरुवारी तुळशीला थोडे दूध घातल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन 1 किलो गूळ अर्पण करावा व तिथेच बसून हनुमान चालिसाचे 11 पाठ करावेत. अनावश्यक खर्चाला पायबंद बसेल. कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादे तुळशीपत्र तोंडात टाकावे. पैशाअभावी अडकलेली कामे मार्गी लागतील. दर पौर्णिमेला रात्री 12 नंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ अस्वस्थ वृक्षावर म्हणजेच पिंपळावर असते. म्हणूनच ज्यांना शंका होईल त्यांनी अस्वस्थ वृक्षाला 10 प्रदक्षिणा घालाव्यात. आर्थिक अडचण कधीच उद्भवणार नाही. घरातील फरशी पुसताना थोडे खडे मीठ पाण्यात टाकावे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. लक्ष्मी प्राप्तीला सर्व अडथळे दूर होतील. घरात, दुकानात किंवा कार्यालयात बासरी वाजवणाऱ्या श्रीकृष्णाची तस्वीर पूर्वेकडील भिंतीवर लावावी. कर्ज घेण्याची वेळ कधीच येणार नाही. नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर हा उपाय करावा. सर्वात प्रथम उजव्या हातात काळ्या रंगाचा दोरा बांधलेला असेल तर तो काढून टाकावा आणि त्याऐवजी पंचरंगी धागा बांधावा. दररोज सकाळी कबुतरांना ज्वारी टाकावी. प्रगती 100% होतेच. ज्यावेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जाता त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफळ, नारळ, कुंकू अर्पण करून विसर्जित करावा. रोज रात्री पूजा केल्यानंतर किंवा लक्ष्मीपूजन केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख वाजवावा, कटकट निघून जाते. उपवास करून शरीर शुद्धी होते. यात्रा करून शरीर बलवान होते. जप करून मानसिक विकास होतो. अनिष्ट ग्रहांची शांती केल्याने यश मिळते. धन रत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. दान केल्याने धनदौलत व राजैश्वर्य लाभते. वास्तुशास्त्रानुसार स्थानरूप घर बांधल्याने स्वास्थ्य मिळते. रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता, शरीर बलवत्ता लाभते. 32 म्हणजे कुलदैवतेचे दर्शन वर्षातून एकदा अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहता राहील. 33. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ लाभदायक असते.
स्नान करूनच भोजन करावे. जेवण केलेल्या ताटात हात धुवू नये. मांडीवर व हातात ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये. एक लांब लचक मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर सेलोटेपने चिटकून ठेवावे. रोज सायंकाळी त्याला उदबत्ती दाखवावी. हा तोडगा ज्यांचे येणे अडकून पडले आहे त्यांनी अवश्य करून पाहण्यासारखा आहे. 3-4 महिन्यात येणे असलेली रक्कम हटकून परत मिळते. जास्तीत जास्त अन्नदानाच्या योगे अनेक दोष नष्ट होतात. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशा ठिकाणी ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. घराच्या प्रवेशद्वारावर, मुख्य दरवाजावर लाल रंगाचे कुंकवाचे स्वास्तिक चिन्ह काढावे. या स्वास्तिकचे स्टिकर्स शक्यतो लावू नयेत. उंबरठ्यावर दर पौर्णिमेला तसेच अमावस्येला 5 कापराच्या वड्या पंचमहाभूतांच्या दोष परिहारार्थ जाळाव्यात. एकाक्ष नारळाला विशेष महत्त्व. बहुतेक सर्व नारळाला 3 डोळे असतात. क्वचितच एक डोळा असलेला नारळ असू शकतो. एकाक्ष नारळ लक्ष्मीदायक असल्याने संपत्तिक लाभ होतो. म्हणून अशा एकाक्ष नारळाला चिंतामणी नारळ म्हणतात. असा नारळ फोडत नाहीत, त्यास देवघरात व्यवस्थित ठेवून देतात. रोज सकाळ संध्याकाळ आपणास आवडते अशा मंद सुवासाची उदबत्ती किंवा धूप घरात जाळावे. शिकार केलेल्या प्राण्यांचे मुखवटे किंवा जंगली ओबडधोबड लाकडाचे सिरॅमिक्स घरात ठेवू नयेत. बेडरूमला रंग लावताना पिस्ता किंवा गुलाबी रंगाचा वापर करावा. देवघरात देवाच्या फोटोबरोबर मृत व्यक्तींचे फोटो ठेवू नयेत. मुख्य दरवाजास उंबरठा असणे आवश्यक असते. ज्या वनस्पतींमधून पांढरा चीक येतो अशी झाडे आपल्या घराभोवती लावू नयेत. पुढे सांगण्यापूर्वी तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोकरीच्या मुलाखतीत जाताना थोडा गूळ रस्त्यावरील गायीला खायला द्यावा. वर्षातून एकदा तरी कुलदैवतेचं दर्शन घ्यावं. कोणाकडून कर्ज घेतले तर त्यातले 5-10 रुपये त्वरित कर्ज परतफेड म्हणून परत करावेत. कर्ज लवकर उतरते. दसऱ्याच्या दिवशी एखाद्या गर्भश्रीमंत वा चारित्र्यवान व्यक्तीने दिलेली आपट्याची पाने चांदीच्या अगर पितळेच्या डबीत ठेवून ती देवापाशी ठेवावी. अशा तऱ्हेने मिळालेली आपट्याची पाने ही धन देणारी असतात. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.